राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata.
Ahilyanagar जिल्ह्यामध्ये आपण जर बघितलं तर गेल्या आठ ते पंधरा दिवसापासून स्थानिक गुन्हा शाखा असेल, पोलीस प्रशासन असेल, ही प्रशासन ॲक्शन मोडवर या ठिकाणी आलं आहे. शिर्डी असेल, राहता असेल, कोपरगाव असेल, श्रीरामपूर असेल, या ठिकाणी अवैध धंद्यावरती मोठी छापेमारी या ठिकाणी सुरू झाली आहे. आपण जर बघितलं तर दोन दिवसापूर्वी साकुरी येथील एका पत्त्याच्या क्लबवर मोठी कारवाई या ठिकाणी प्रशासनाने केली आहे. या कारवाईमध्ये अठरा जणांवर या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्याचबरोबर चौदा लाख सोळा हजार रुपयाचा मुद्देमाल या ठिकाणी हस्तगत केला आहे. आणि या छापेमारीने राहता पोलीस प्रशासन असेल, एल सी बी असेल, यांनी मोठी कारवाई केल्यामुळे नागरिकांमध्ये याचं कौतुकाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे.
दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी पथक राहता पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत इसम नामे सचिन बनसोडे, राहणार साकुरी, तालुका राहता, हा ॲक्टिव्ह स्पोर्ट्स क्लब साकुरी इथं नोंदणी केलेल्या क्लबमध्ये रमी पत्त्याच्या नावाखाली तिरट नावाचा पत्त्यांवर पैसे लावून जुगार खेळत व खेळवीत आहे. आत गेल्यास मिळून येईल अशी खात्रीशीर माहिती मिळाली. पथकाने मिळालेली माहिती पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण, राहता पोलीस स्टेशन यांना कळवून पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण व राहता पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार अशांचे संयुक्त पथक कारवाईसाठी रवाना झालं. पथकाने पंचासमक्ष मिळालेल्या बातमीतील कातनाला साकुरी, तालुका राहता येथील ॲक्टिव्ह स्पोर्ट्स क्लब इथं छापा टाकला. तेथील एका रूममध्ये दोन ठिकाणी काही इसम तिरट नावाचा पत्त्यावर पैसे लावून जुगार खेळत असताना मिळून आले. छाप्यादरम्यान दोन इसम पळून गेले. उर्वरित इसमांना त्याच ठिकाणी थांबण्यास सांगून त्यांना पत्त्यांचा डाव कोण खेळवित आहे याबाबत विचारपूस केली. त्यांनी सचिन योसेफ बनसोडे या पत्त्याचं क्लबचा मालक असल्याचं सांगितलं. सदर ठिकाणी जुगार खेळणाऱ्या इसमाकडे विचारपूस करता त्यांनी सदर क्लबमध्ये रम्मी पत्त्यांच्या नावाखाली पत्त्यांवर पैसे लावून तिरट नावाचा हारजितीचा जुगार खेळत असल्याने सांगितलं. पथकाने सदर ठिकाणी दोन डावामध्ये खेळत असलेल्या इसमांना ताब्यात घेऊन त्यांची नावे विचारली असता त्यांनी त्यांचं नाव गणेश विठ्ठल जेजूरकर, वय पस्तीस, राहणार राहता, तालुका राहता, कैलास अशोक मंजुळ, वय एकोणतीस, राहणार कोपरगाव, तालुका कोपरगाव, इक्बाल सैफू शेख, वय पस्तीस, राहणार शिर्डी, तालुका राहता, अक्षय आप्पासाहेब खोतकर, वय सव्वीस, राहणार खंडोबा गल्ली, राहता, सचिन मधुकर बारे, वय पस्तीस, राहणार विजयनगर सिन्नर, जिल्हा नाशिक, ज्ञानदेव नामदेव गव्हाणे, वय बेचाळीस, राहणार आडगाव, तालुका राहता, विजय अगस्तीन वाघमारे, वय पन्नास, राहणार पिंपळस, तालुका राहता, भाऊसाहेब रामराव चौधरी, वय पस्तीस, राहणार रुई, तालुका राहता. संदीप सुधाकर अभंग वय अठ्ठावीस, राहणार पळशी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. सचिन युसुफ बनसोडे वय सव्वीस, तालुका साकोरी, तालुका राहता. महेश हरी लोखंडे वय तेवीस, राहणार पिंपळस, तालुका राहता. अनिस नसीर शेख वय पन्नास, राहणार कोल्हार, तालुका राहता. वसंत लक्ष्मण वडे वय चौसष्ट, राहणार येवला, तालुका येवला, जिल्हा नाशिक. समीर रफिक पटेल वय बावीस, राहणार कोल्हार, तालुका राहता. मनोज लक्ष्मण मोरे वय अठ्ठेचाळीस, राहणार साकुरी, तालुका राहता. सोमनाथ लक्ष्मण भगत वय चव्वेचाळीस, राहणार घोटी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. उत्तम रामराव कोळगे वय अठ्ठावन्न, राहणार नांदुर्की, तालुका राहता. हमराज सरफराज कादरी वय पंचावन्न, राहणार शिर्डी, तालुका राहता असं असल्याचं सांगितलं. पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपी हे तिरट नावाचा हारजितीचा जुगार खेळताना व खेळवताना मिळून आल्यानं त्यांची अंगझडती घेऊन त्यांच्या ताब्यातून एकूण चौदा लाख सोळा हजार आठशे चाळीस रुपये किंमत तिच्या त्यात रोख रक्कम, mobile, motorcycle, car, D V R असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ताब्यातील आरोपी विरुद्ध राहता पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर बहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस Maharashtra जुगार कायदा कलम बारा अ चार पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील कायदेशीर कारवाई राहता पोलीस स्टेशन करतात. वरील कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार, गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार संतोष लोंढे, सोमनाथ झांबरे, संतोष खैरे, रोहित वेमूल, शिवाजी ढाकणे, बाळासाहेब गुंजाळ, रमीज राजा अत्तार, विशाल तनपूर यांनी केले. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.